मुंबई-गोवा महामार्गावरील आंबेवाडी नाका येथे रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे विविध क्षेत्रातील नागरिकांनी एकत्र येऊन रास्ता रोको केला. रस्त्याचे काम जलदगतीने व्हावे यासाठी नागरिक आक्रमक झाले असून रास्ता रोकोमुळे काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. आंबेवाडी बाजारपेठेतील रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय असून या ठिकाणी दररोज अपघात होताना दिसत आहेत. आंबेवाडी ग्रामपंचायतीची ग्रामसभा सुरू असताना याविषयी संबंधित ठेकेदाराला फोन केला असता ठेकेदाराने फोन उचलला नाही. या अगोदर संबंधित ठेकेदाराला लेखी अर्ज दिला होता, परंतु ठेकेदाराने कोणतेही काम केले नाही. यामुळे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच व्यापारी, रिक्षा संघटना आक्रमक होऊन आंबेवाडी नाका येथे रस्ता रोको आंदोलन केले. आंबेवाडी नाक्यावरील उड्डाणपुलाचे काम करण्या अगोदर दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रोडचे काम सिमेंट कॉन्क्रीटने करणे अनिवार्य होते. शिवाय गटाराचे कामही निकृष्ट दर्जाचे केल्यामुळे आंबेवाडी बाजारपेठेत पाणी साचत आहे. यातून मार्ग काढताना वाहनचालकांना तारेवरची कसरत करावी लागत असून या ठिकाणी दररोज अपघात होत आहेत. रास्ता रोको आंदोलनात माजी सरपंच सुरेश महाबळे, माजी उपसरपंच कुमार लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत लोखंडे, गणेश शिंदे, संजय कुर्ले, राकेश लोखंडे, महेंद्र वाचकवडे, विजय बोरकर, अविनाश पलंगे, दादा धुमाळ, मंगेश घायले, सर्व व्यापारी वर्ग, रिक्षा संघटनेचे पदाधिकारी व सदस्य तसेच असंख्य नागरिक सहभागी झाले होते. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी स्थानिक पोलिसांनी मध्यस्थी केल्याने वाहतुकीस रस्ता खुला करण्यात आला.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.